नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी ज्वारीचे थालीपीठ दाखवणार आहे. अगदी झटपट तयार होतात ज्वारीचे थालीपीठ, टेस्टी देखील असतात आणि पोटभरीचा नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, तुम्ही खूप टेस्टी होतात. चला तर सुरुवात करूया मंडळी. त्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे बघा. लवकर जॉईंट व्हा लाईव्हला, माझ्या लवकर जॉईंट व्हा. मी खूप दिवसांनी लाईव्ह घेते मंडळी. नमस्कार नमस्कार, जॉईंट व्हा सगळ्यांनी. आता आपण पहिले थालीपीठसाठी बघा मी काय साहित्य घेतलं आहे. कांदा घेतला, कढीपत्ता, लसूण, मिरची, लिंबू, टोमॅटो आणि गाजर इतकं साहित्य घेतले. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आपल्याला थालीपीठसाठी. थालीपीठ टेस्टी होता कोथिंबीरीने आणि अगदी झटपट न थापता तुम्हाला हे थालीपीठची रेसिपी मी देणार आहे बघा. चला तर सुरुवात करूया मंडळी. त्यासाठी मी कांदा बारीक करते. जॉईंट व्हा मंडळी. कोण कोण आहे बघा आपल्या लाईव्हला, लाईक करा. छान कांदा कापून घेऊया आपण. तुम्हाला हवे असेल तुम्ही चाकूने देखील वापर करू शकतात, पण मी चाकूचा वापर करणार नाही, मी चॉपरने करणार आहे. झटपट होतात म्हणून आपला वेळ वाचतो, दुसरं काही नाही. जर तुम्हाला चाकूच्या साहाय्याने करायचे असेल तर नक्कीच करा. मिरची देखील थोडी कट करून घेतली बघा मी. त्यानंतर आपण चॉपरमध्ये कांदा टाकून बारीक करूया प्रथम. आवाज येत असला तर इग्नोर करा मंडळी, वॉशिंग मशीन चालू आहे माझं. तर आपण हा कांदा बारीक करून घेऊया. नमस्कार सगळ्यांनी, जॉईंट व्हा.
नमस्कार मंडळी, जॉईन व्हा, तुम्हाला मी थालीपीठची रेसिपी दाखवते आहे. बघा कांदा किती छान बारीक झालाय आपला, अगदी झटपट होतो, याच्याने आपले वेळ देखील वाचते. आता हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी. ज्वारीचं पीठ आपण वाटीभर घेतलं आहे. साधारण मी तीन माणसासाठी थालीपीठ बनवते बघा. थालीपीठ म्हटलं की आपण थापूनच करतो, पण मला थापायला पर्सनली आवडत नाही, वेळ वाया जातो, म्हणून मी तुम्हाला आज हे थालीपीठची रेसिपी दाखवणार आहे. तर हा कांदा आपण सगळा बारीक केलेला आहे, याच्यामध्ये टाकून घेऊया बघा. अगदी झटपट असे थालीपीठ तुम्हाला मी दाखवणार आहे आज. त्यानंतर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला सगळी. कोथिंबीरीचा वापर भरपूर करायचा मंडळी, टेस्ट छान होते. लाईक करा, कोण जॉईन झालं त्यांनी लाईक करा. मोठ्या युट्यूबरला सगळेच लाईक करतात, आपण छोट्यांचा देखील विचार करायला हवा. आता मिरची, लसूण आणि कढीपत्त्याची पाने हे बघा, हे देखील बारीक करून घेऊया मस्त. सगळ्यात शेवटी टोमॅटो बारीक करणार आहे मंडळी मी. लाईक करा, कोण कोण जॉईन झाले लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला मोठी मिळेल बघा नवीन नवीन रेसिपी दाखवण्यासाठी. <coughs> मिरचीचा ठसका लागला मंडळी. तर भरपूर सारी मिरची, लसूण आपण टाकलाय बघा याच्यामध्ये, त्याच्याने टेस्ट छान होते. त्यानंतर आता गाजर आणि टोमॅटो, गाजर करूया पहिले आपण बारीक. गाजर टाकलं की मुलांना पोळी म्हणून देता येतं, असे गाजर खायला मुलं कंटाळा करतात मंडळी.
गाजर देखील छान बारीक झाले बघा आपलं. गाजर देखील वापरूया यामध्ये. या सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण मी मुलांसाठी बनवते त्यामुळे मी छानच बनवणार. पौष्टिक असे हेच कलरफुल असले की मुलं देखील खायला कंटाळा करत नाही. बघा किती छान कलरफुल दिसतंय. आता राहिला आपला टोमॅटो. टोमॅटो टाकूया. टोमॅटो सगळ्यात शेवटी टाकायचा, कारण की टोमॅटोला चॉप करताना पाणी सुटते मंडळी. तुम्ही ही चाकूच्या साहाय्याने देखील कट करू शकता, पण चॉपरने आपला भरपूर वेळ वाया जात नाही, मस्त लवकर तयार होतात. मी लाईव्ह मध्ये भरपूर असे पदार्थ दाखवलेत मंडळी. पहिल्या लाईव्ह चेक करा तुम्ही. अगदी दोन मिनिटात, दोन मिनिटाला कमी वेळेत तयार झालं बघा. आता राहिला आपला लिंबू, मीठ आणि थोडे कोरडे मसाले टाकूया. लिंबूने टेस्ट छान होते. तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नका टाकू, स्किप देखील करू शकतात. आता राहिलं आपलं मीठ. मीठ चवीनुसार घालायचं आहे. ज्वारीच्या पिठात थोडी खारसटच चांगलं लागतात थालीपीठ. आता थोडे कोरडे मसाले टाकूया. जिरे, जिरे थोडे जास्तीचेच वापरायचे, थालीपीठमध्ये छान लागतात. त्यानंतर हळद, तिखट वापरणार नाही मी, कारण की ऑलरेडी आपण हिरवी मिरचीचा वापर केलाय. थोडी धना पावडर, धना पावडर देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असल्यास टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालेल, काय चवीमध्ये इतका फरक पडत नाही.
त्यानंतर हिंग जरूर वापरायचं आपल्याला. हिंगाने कोणतीही गोष्ट पाचक होते, पचायला हलकी होते, म्हणून हिंगाचा वापर जरूर करायचा आहे. आता ज्याच्यामध्ये चॉपिंग केलं त्याच पाण्याने आपण हे पीठ मळून घेऊया. बघा, लाईक करा मंडळी, कोण कोण जॉईंट आहे सांगा, तुम्ही कुठून बघताय रेसिपी माझी. हे सगळं एकत्रितपणे करून घेऊया पहिले, मग थोडे थोडे पाणी टाकू आपण, छान मिक्स करूया हे सगळं. तुम्ही कसे थालीपीठ करता तुमच्याकडे नक्की कमेंट करून सांगा. तरी कोणत्या भागामधून बघताय ते देखील सांगा मला. थोडा पसारा आवरून घेते मंडळी बघा. चला लवकर जॉईंट व्हा, कोण कोण आलंय लाईक करा, तुमच्या लाईकने मला मोटिवेशन मिळेल. बघा, आपण सगळं स्वच्छ करून घेऊया इथे पहिले, जेणेकरून थालीपीठ करायला मला सोपे होईल. तर थोडे थोडे पीठ टाकून आपण छान मिक्स करून घेऊया, पाणी टाकून सॉरी. समाधान दादा नमस्कार, हर्षलाताई नमस्कार. दादा कसा आहेस तू? वाचली रे दादा कमेंट. कसा आहे तू, कुठे आहे सध्या? पाऊस आहे का तिकडे तुमच्या गावाकडे?
खूप दिवसांचा गॅप पडलाय दादा माझा आता सध्या. तुझं चॅनल झालं का मोनो? हर्षलताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? या प्रकारे पाणी टाकून आपण छान मिक्स करूया. ज्वारीचा पिठाचा एकदम पौष्टिक पोटभरीचा पदार्थ, पण आपण थालीपीठ म्हटलं की थापायचा कंटाळा करतो, म्हणून मी तुम्हाला आज न थापवताच तव्यावर थालीपीठ दाखवणार आहे. अगदी झटपट बनतात, टेस्टला देखील अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा, कमेंट करा सगळ्यांनी. झालं दादा माझं चॅनल मोनो फुल? भरपूर दिवसापूर्वी झाला दादा चॅनल मोनो, पण मध्यंतरी गॅप होता, व्हिडिओ टाकत नव्हते मी. मोनो झालो पण डॉलर बनायला वेळ लागतो रे दादा. तर हे पीठ तयार झालं, आता आपण मस्तपैकी थालीपीठ करूया बघा. Thank you दादा अभिनंदन केल्याबद्दल. रेसिपी थालीपीठ दाखवते दादा ज्वारीच्या पिठाचे, पौष्टिक, गाजर, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर टाकून अगदी झटपट बनणार आहे. ये खायला नाशिकला. तर या प्रकारे आपलं पीठ तयार झालं बघा. हे साधारण चार माणसांसाठी बनवते मी. भाजी पोळी करायचा कंटाळा आला की असे थालीपीठ खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक असे. ये ये दादा, welcome, most welcome. नाशिकला काही पाऊस नाही.
चला तर थालीपीठला सुरुवात करूया आता. दिसते का व्यवस्थित सांगा. तवा ठेवायचा गॅसवर, तव्याला तेल लावायचं छान. जमत नाही रे दादा मला लाईव्ह घ्यायला, पण लाईव्हचा भरपूर फायदा होतो बरं का. तर छान आपण तवा गरम झाला की चेक करूया, मग थालीपीठसाठी टाकूया. थोडं पहिल्या थालीपीठला आपण थोडं जास्तीचं तेल वापरणार आहोत. तवा छान तापल्यानंतरच आपल्याला थालीपीठचं बॅटर टाकायचं बघा, गॅस कमी करून, नाहीतर थालीपीठ चिटकलं जातं. थोडं जाडसर छान लागतं, कारण की आपण यामध्ये कांदा, कोथिंबीर, टोमॅटो सगळंच वापरलंय, तेही पेस्ट न करता आपण वापरलंय, त्यामुळे थोडं जाडसर छान थालीपीठ. आता छान झाकण ठेवूया. प्रयत्न करते जमतो का बघ बरं मला. छान खमंग भाजायचे आपल्याला थालीपीठ. बघा मंडळी, न थापता आपण छान थालीपीठ करणार आहे की नाही, अगदी झटपट. Thank you दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. तुझी लाईव्ह किती वाजता असते समाधान?
छान असं दाबून दाबून छान आपल्याला खमंग भाजून घ्यायचंय. साडेपाचला आज होते बरं का जॉईन मी, आहे वेळ माझ्याकडे. पूर्ण दिवस माझा बिझी असतो दादा. मुलांना स्कूलला सोडवायला जा, घ्यायला जा, ट्युशनला सोडवा, त्यामुळे अटेंड होत नाही. पण आज संडे असल्याने मी तुझी लाईव्ह अटेंड करेल. दोन्ही साईडनी छान खमंग भाजून घ्यायचे बघा आपल्याला. आणि हे थालीपीठ आपण नुसतंच खाऊ शकतो, नाहीतर सॉस बरोबर खाल्लं तरी चालेल. असं थालीपीठ बनवल्यानंतर तुम्ही थापून थालीपीठ कधीही बनवणार नाही. खूप खमंग होते, टेस्टला देखील छान होते बघा, आणि झटपट देखील होते. कुठेही जास्तीचं काम नाही, काही नाही. बाय समाधान दादा, thank you आल्याबद्दल माझ्या लाईव्हला. असं सपोर्ट करत राहा. बघा मंडळी किती छान थालीपीठ झाले आपलं बघा. चला मंडळी गरमागरम थालीपीठ खायला मी अजून एक करून घेते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
मोठ्या युट्यूबरला सगळे सपोर्ट करतात, तुम्ही छोट्या युट्यूबरला देखील सपोर्ट करा. लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल बघा नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. बघा मंडळी, किती छान, किती खुसखुशीत असे थालीपीठ झाले आपले. टेस्टला अप्रतिम, वेळेला कम कमी वेळेत बनणारे.
खूप छान म्हणतात. चला गरमागरम नाश्ता करायला. नाश्ता नाही खरं तर जेवणच्या वेळेला करते मी जेवणासाठी. आज मला भाजी पोळी करायचा कंटाळा आला होता म्हणून मी हा बेत केला. अगदी अर्ध्यापेक्षा कमी तासामध्ये आपण एकदम पौष्टिक छान टेस्टी असं थालीपीठ बनवू शकतो. बघा, काही जास्तीचा वेळ लागत नाही, अगदी झटपट बनता. थोडं होऊ द्यायचं अजून. ते थापून करण्यापेक्षा ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा मंडळी. ज्वारीच्या पिठापासून असा पौष्टिक पदार्थ करणार ना. चला तर मी आता गरमागरम थालीपीठ खाऊन घेते आणि आपली लाईव्ह इथे संपवते. मी रोज लाईव्ह घेण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे, त्यामुळे जॉईंट व्हा. बाय बाय मंडळी. लाईव्ह संपवते मी आता इथे.